तर नमस्कार सगळ्यांना. रोज तोच तोच नाश्ता खाण्यापेक्षा हा असा नाश्ता करून पहा, खूपच भारी लागतो. त्यासाठी ते मी एक वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी रवा आणि एक वाटी चिरलेला कांदा, इथे मीठ, मिरची आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि तुम्ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता पहा, एका बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता मी बेसन पीठ यामध्ये सगळं टाकून घेते. बेसन पीठ टाकल्यानंतर ना यामध्ये आपल्याला हा रवा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही बारीक मोठा रवा घेऊ शकता. हा साधारण अर्धे वाटी मी रवा घेतलेला आहे, पण ही मोठी वाटी आहे, छोटी वाटी धरली तर एकच वाटी होईल हा रवा. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, हा मोठा एक कांदा मी चिरलेला आहे बारीक, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेली मिरची यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला जसं हवं असेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता पहा, एका चमच्याच्या साहाय्याने मी सर्व हे एकत्र करून घेते. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी पाणी टाकते आणि हा नाश्ता तुम्ही नक्की करून पहा. रोज रोज पोहे उपीट खाण्यापेक्षा हा असा नाश्ता करून पहा, खूपच टेस्टी आणि झटकीपट तयार होतो आणि खूपच भारी लागतो. मुलांनाही खूप आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल, खूपच टेस्टी लागतो. आता हे बघा, हे असं बॅटर तयार झालेलं आहे आपलं. आता तुम्ही कोणत्याही तव्यावर, नॉनस्टिक किंवा लोखंडाच्या तव्यावर सुद्धा करू शकता आणि हे अजिबात चिटकत नाही तव्याला. मी तर लोखंडाच्या तव्यावरच हे केलेलं आहे, अजिबात चिटकत नाही. आता बघा, मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे. आता यावरती मी एक चमचा भरून तेल घालत आहे. तेल सगळीकडं पसरून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे एक पळी मी ह्यावर घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. हे बघा, असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक पळी ह्यावरती आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पसरून घ्यायचं आहे, जसं तुम्हाला पातळ किंवा जाड हवं तसं. आणि बारीक गॅस करून 1-2 मिनटं ठेवून द्यायचं आहे. अजिबात चिटकत नाही आणि खूप टेस्टी लागतं. तोच तोच नाश्ता खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं खाल्लं तर खूप छानही वाटतं. हे बघा, आता हे तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अजिबात चिटकलेलं नाही आहे, एकदम इझी निघतं. आता थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे बघा, लगेच निघलं, अजिबात चिटकलं नाही आणि खूपच छान लागतो हे नाश्ता रव्याचा आणि बेसन पिठाचा. तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान झालेला आहे आणि झटकीपट हा नाश्ता तयार होतो. हे बघा, आता मी हे काढून घेतलेलं आहे आणि तयार झालेला आहे. तुम्ही दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता, खूपच मस्त असं हे लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.